नमस्कार मंडळी, तर बघा उठल्या उठल्या तोंड पॅक केलंय. ते बघा खातगुणची नदी एकदम मोकळी आहे. उन्हाळ्याचं एवढं जबरदस्त वातावरण झालं का नाही, नदीत अजिबात पाणी नाही. आज हाय धुलवड, घालू का पिशवीत ह्याला, घालू का ह्याला पिशवीत? ते किंवा बघा कलर खेळून निघालाय पोऱ्या. तेव्हा दिलं पार्सल. इथं बघा एक स्कॅन केला मी, रुपया पाठवला आणि मग पाणी आलं इथं नळाला.
ऑनलाईन केलं आहे पेमेंट, ऑनलाईन पेमेंट केलं आहे. बघू आता पाणी येतं आहे का. हा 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 हा.
काका की आज लागाच्या सुट्टी घ्यायची नाही होय, आमचं बघ लागा दुकान किराणा मालाचं बंद आहे. मी म्हणलं तसं नाही चालत काका. म्हणलं तुम्ही मालक आहे काका, आम्ही कामगार राहिलो. मग या ठिकाणी बघा यांचं पार्सल, यांचं पार्सल, त्यांचं पार्सल, असे पार्सल द्यायचे रांग लावले. रांग सांगतो उन्हात तानाचं लय वैताग येतो. मग आता तुम्ही म्हणाल कशाला करतोय काम? अहो शेटजी, काम आहे कुठं आमच्या भागात? आमच्या भागात कामं ठेवले तीच कुठं? आता जी कामाला आहेत एकतर त्यांनी मेहनत लय केल्या, नाहीतर मग त्यांच्या घरचं चांगलं होतं, ओळखी होत्या, नाहीतर मग हुशार माणसं होती, नाहीतर मग व्यवहारी बिझनेसमॅन माणसं आहेत. आता राहिली बाकी आमच्यासारख्यांनी, त्यांनी जायचं कुठं? पुण्या मुंबईला. अहो पुण्या मुंबईला बी जाऊन बघितलं, तिथं जाऊन बी काय नाही उपयोग. तिथं कमावणार पंधरा हजार, जाणार दहा हजार, त्यातलं मग राहणार किती आणि घरी किती पाठवायचं सांगा. दहा पंधरा मिनिटं झालं वाट बघत बसलो, अजून तो कार्यकर्ता काय आलेला नाही. एकदा म्हणतो मी जेवतो, एकदा म्हणतो मी येत आहे, मी येतो, मी नंतर येतो. मी म्हणलं अहो तुम्ही जिथं कुठं आहे तिथला पत्ता सांगा, मी तिथं येतो. तरी सुद्धा तो माणूस म्हणतोय मीच येतो, मीच येतो. आता काय करायचं सांगा, इथं टाइमपास करायला वेळ आहे कुणाला? तर आधीच ऊन रखरखतं डोक्यावर आहे. तिथं बघत थांबलो तरी तो माणूस आला नाही. आता म्हणतोय वर या. अशी अवस्था आहे सगळी इथे. गरज आपल्याला आहे म्हणून आपण घेऊन जायचो वर, नाहीतर कशाला. माय मावल्यांनो, माझी तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे बघा. अहो तुमच्या दारात येतोय माणूस, फक्त तुम्ही दोन पावलं पुढे या. शेठ तुम्ही दोन पावलं पुढे या, आम्ही चार पावलं पुढे आलोया. अहो आम्ही बी माणूसच आहे की, आम्हाला बी वाटते लवकर घरी जावं. मग आता बारी आली हिशोबाची, आता हिशोब करूया आपण. तसं बी लय पार्सल नव्हतंच, पंचेचाळीस पार्सल घेतलेलं, त्यातलं एकोणचाळीस गेलं. एकोणचाळीस गुणिले पंधरा पाचशे पंच्याऐंशी, त्यातलं दीडशे तेलाचं गेलं, झालं चारशे पस्तीस रुपये हा आपला निव्वळ नफा. चारशे पस्तीस धुलवडीच्या दिवशी आपल्याला फायदा झाला, त्यामुळे आपण चिकन आणले. आता चिकन सिक्स्टी फाय बघा तुम्ही आणि बघून आनंद घ्या आणि तुमच्या घरीही बनवा, कारण इथनं मी तुम्हाला देऊ शकत नाही. त्यामुळे धन्यवाद, आनंदी राहा, सबस्क्राईब करा.